नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलवर. तर माय नेम is खुशी आणि स्वागत आहे तुमचं राशी चॅनलवर. तर इकडे ना मी रात्री झोपण्या अगोदरच विचार केला होता की मला जे आहे ना उद्या कसंही करून काहीही करून हे जे खालची मी जे डबे बघताय तुम्ही, तर हे मला क्लीन करायचे होते. कारण तुम्ही ऑलरेडी बघत आहात की माझ्याकडे खूप सारे भांडी आहेत आणि एकाच दिवसात एवढं सगळं करणं शक्य नाही, तेही नित्यांशला घेऊन. तर त्यासाठी जे आहे म्हणतं थोडं थोडं करूयात. आणि मग मी इथून जे आहे आता सुरुवात केली आहे घर <clears throat> स्वच्छ करण्याची. तर त्या मी जे आहे ना आज सकाळी पाच वाजायला उठली. त्याच्यानंतर थोडासा एक्सरसाइज वगैरे केली आणि देवपूजा वगैरे केली. नि नित्यांचा टिफिन केला, नित्यांना स्कूलमध्ये सोडलं आणि त्यानंतर जे इथं कामाला लागली आणि कपडे वगैरे भिजून झाले होते. नंतर हे करून घेऊ अगोदर, डबे वगैरे धुवून पुसून पासून उन्हात ठेवून देऊ आणि मग नंतर कपडे धुवू. पण आणि हे ना मला मी नऊ वाजायला लागलेली होती आणि एक तासात मला पूर्ण क्लीन करून परत असं असंच असं रसायचं होतं. आणि त्यासाठी जे आहे ना वॉचकडे बघून बघून जे आहे माझं टायमिंग चालू होतं की एक तासाचा आतच हे व्हायला पाहिजे काम. सो <clears throat> असं माझं गणित होतं. स्वयंपाकही राहिला होता कारण नित्यांशला टिफिन दिला होता आणि माझं आणि त्याच्या पप्पांचं जे आहे जेवण म्हणतं स्वयंपाक म्हणतात नंतर करू, तो त्यासाठी जे आहे म्हणतं अगोदर पटकन पटकन करून घेते. मग इकडे जे तुम्ही डबे बघतायत ना ते डबे खाली करून जे आहेत ना मग तो बेसिंगमध्येच धुते मी. बेसिंगमध्ये इझी होतं, तिकडे तिकडे ठ धुवायचं आणि जे आहे गॅलरीमध्ये ऊन येतं तर मग तिकडे ठेवून द्यायचं. आणि गॅलरीतही सगळा पसारा होता तर तिकडे थोडीफार जागा करून जे आहे मी ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न, कारण जास्त काही डबे नव्हते, थोडेफारच होते, म्हणजे दहा अकरा डबे होते मोजून. तर मग तिकडे माहून गेले होते ते, तर मग तिथंच घासून पुसून आणि तिथं उन्हामध्ये ठेवलं. आणि डब्यातलं जे काही सामान होतं ना थोडंफार तेही उन्हात ठेवलं, जेणेकरून ते जे थोडंफार मॉइश्चरायझर त्याच्यामध्ये गेलं होतं, सो तेही उन्हात ठेवून दिलं. आणि जे काही ह्याच्यात जे उरलेलं होतं ते ना कॅरीबॅगमध्ये भरून ठेवून दिलं साईडला, जेणेकरून असं पाणी वगैरे काही धूळ वगैरे त्याला लागायला नको. मी इकडे जे आहे ना डबे घासले गेले होते सगळे आणि मग त्यांना पुसण्याची सुरुवात केली. बाहेरूनच पुसलं आणि आतून जे ते उन्हात ते ते वाढतील म्हणतं बाहेरून पुसून घेतलं. आणि यांना जे आहे ना थोडं जास्तच हळूवार पुसाय म्हणजे असं सामान पुसण्याची गरज होती, कारण ते याचे जे काने कोपरे असतात ते खूप शार्प होते, लागण्याची शक्यता असते. सो त्यामुळे जे बाहेरूनच पुसलं आणि आतून जे ते उन्हात ठेवून दिलं सुकण्यासाठी.
इकडे जे ना अगोदर सगळं झाडू मारून घेतला, क्लीन करून घेतलं आणि अगोदर माझ्याकडे लायनर नव्हतं, सो त्यामुळे जे मी कॅलेंडर वगैरे अंथरले होते ते खूप घाण झाले होते, खराब झाले होते. मग त्यासाठी त्यांना झाडून घेतले, व्यवस्थित पुसून घेतलं. आणि इकडे जे ना खूप काळे डाग होते, जे आपले काने कोपरे असतात ना किचनमधले, तर तिकडे कोपऱ्यांमध्ये जे खूप काळपट काळपट झालं होतं, चिकट झालं होतं. मग त्यासाठी जे मी तर कॉलिन यूज केलं आणि कॉलिनने जे नरम पडतात ते. आणि इकडे जे मीशोवरून मी ना हे लायनर परचेस केलं होतं, प्राईस मला आता आठवत नाही आहे. याची लिंक देऊन मी देऊन दिली मी डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेक करून घ्यायचं तुम्हाला जर मागवायचं असेल तर. तर हे एका साईडने प्लेन होतं आणि वरच्या साईडने जे असतं फ्रंटला, तर तिकडे जे असं थोडं रफ होतं आणि याच्यावर काही पडलं, वॉटरप्रूफ आहे आणि याच्यावर काही पडलं वगैरे तर आपण लगेच कापड मारू शकतो. सो मी हे एकच मागवलं होतं आणि मला काही अंदाजा नव्हता की किती येतं काय येतं, फर्स्ट टाईम मागवलं. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पुढे बघणारच. सो बघा आता मी पुढे दाखवतेच तुम्हाला. इकडे जे मी त्याला यूज करते आणि इकडे जे कॉईन मारलेलं होतं सो ते नरम पडलं आणि इकडे जे रुमालने जे डाग असतात चिकट वगैरे ते सगळे निघून जातात. फक्त एकच असं नुसतं रुमालने पण तुम्ही नुसतं हे केलं तरी, त्यामुळे ही पण थोडी चिकट झाली होती. तर इकडे जे आपण व्हाईट कपड्यांसाठी जे वॉ वॉर्निश वापरतो ना, ते मी याच्यावर शिलक म्हणजे स्प्रे केलं होतं, जेणेकरून हे जे चिकट डाग आहेत ते निघून जायला हवे म्हणतात. आणि खाली जे आपण कॉलिन यूज केलं होतं तर त्याच्यात तुम्ही बघू शकता रुमालने मी फक्त पुसून घेतलं हलक्या हाताने, तरीसुद्धा ती पूर्ण ब्लॅकची व्हाईट झाली. आणि इकडे जे खूपच जे किचनमध्ये खूप कॉक्रोच असतात आणि ते रात्री निघून येतात, सो त्यामुळे म्हणतात कान्याकोपऱ्याचे तर आता सगळं क्लिनिंग करते जे. तर इकडे त्यांची अंडी वगैरे पण असतात कान्याकोपऱ्यात, त्यामुळे मग स्प्रे मारून दिला. स्प्रे मारून जे आहे ना थोडा वेळसाठी त्याला तसंच सोडून द्या, जेणेकरून ते पूर्ण म्हणजे ॲक्झॅक्ट होईल त्याच्यात आणि त्याचे जे स्मेल वगैरे असतील ते थोड्या वेळाने जाईल. आणि आपल्याला जे लगेच तिथं लायनर वगैरे त्याच्या असतं तर त्याला लायनरला ते लिक्विड नको लागायला, सो त्यामुळे थोडं फुल फॅन करून वगैरे ते हे होऊ द्या थोड्या वेळ, अर्धा एक तासासाठी. आणि इकडे जे मी मीशोवरून लायनर परचेस केलं होतं तर त्याचा मला काही अंदाज नव्हता, जेवढं मी म्हणजे विचार केला होता ते खूप छोटं निघालं आणि त्यासाठी अजून मागवले. सो मी कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ज्या वस्तू मी मागवते ते आणि माझे जे व्हिडिओ ते सगळे जसंही मी अपलोड केलं तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि ते बघायला मिळतील. तर इकडे जे ते ना मोठं होतं तर तो त्यासाठी मग मी त्याला कापून घेतलं.
त्याला कापून घेतलं, व्यवस्थित लावलं आणि ते थोडं अपूर्ण पडलं, पण it's okay. आता जे उरले ते मी दुसरे कुठेतरी लावून घेईल आणि अजून मागवलेच होते, येईल तेव्हा मग वरच्या याला पण लाईल, तेव्हा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि हे घासून वगैरे सुकून त्यांच्यात परत सामान रिफिल केला आणि this is a final look. Thanks for watching my video. बघा एकदा काना कोपरा सगळं व्यवस्थित क्लीन झालं आहे. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडे जे कपडे सकाळी जे खूप भिजवायला टाकून दिले होते सर, मग मग म्हणतं कपडे पण धुवून घेऊ. कपडे धुवून झाले आणि वाळत घाल गेली वरती, वरती जे टॅरेसवर वाळत घालून देऊ म्हणतं. आणि इकडे जे कपडे वाळत घालत घालत जे नित्यांचे पप्पा जे खाली येऊन वाट बघत होते, त्यांना ऑफिसला जायचं होतं, म्हणजे गेले होते, पण मग ते जेवणासाठी घरी आले होते, कारण मग इथं गावातच मीटिंग होती, मग त्यासाठी म्हणे जेवण वगैरे करायला आले होते. मग इतकं इकडे जे पटकन पटकन कपडे टाकून घेऊन वरती खूप ऊन होतं आणि माझे पायही जळत होते, कारण मग चप्पल वगैरे घातली नव्हती आणि त्यामुळे जे पटकन पटकन कपडे वाळत घालून देऊ म्हणतात. त्यांचे जे सॉफ्ट आहे एलिफंट, तोही त्याने धुवायला टाकला होता, तो खूप घाण झाला होता. सो त्यामुळे आणि याची हे पण मी ऑनलाईन मागवले, तुम्हाला लिंक देऊन देईल. आणि मग तशीच खाली आली पटकन आणि स्वयंपाकाला लागले, ते आले होते आणि वाट बघत होते. सो त्यामुळे खूप वरचे ऊन होतं, खूप पाणी प्यावंसं वाटत होतं. मग खाली आली, माठाचं मस्त थंडगार पाणी घेतलं थोडं आणि थोडं बसण्याची इच्छा होती, पण मग जे स्वयंपाक केला होता सकाळी आणि त्यासाठी खूप घाई होती. आणि इकडे जे नित्यांचा टिफिन केला होता त्याचा तेव्हा तर ती त्याची थोडी कणिक मळून म्हणजे उरलेली होती, तर तेवढा जो विसावा झाला, म्हणतं चला आता कणिक भिजायचं काही काम नाही आहे आणि फक्त भाजी करायची आहे, भाजी काय करू, तर मग त्यासाठी भेंडी ठेवली होती अगोदर, पण भेंडीला जो थोडा जास्त टाईम लागला असता, मग त्यामुळे पटकन दोन जे आपले पोटॅटो घेतले तर नशील आणि पटकन जे आपले टोमॅटो कांदे कापून वगैरे पटकन कुकरात टाकली आणि पटकन ही भाजी जे झाली आणि आम्ही जेवायला बसलो. So thanks for watching my video. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.